अन बाई व माई येणं नाही होतो, ज्योतिला नेऊन द्यायचं म्हणलं तू ना. हां, अन अंतात येऊनच राहिली आणि शकुनी बाई येऊन राहिली आणि चंदाले घेऊन जाय, नाही तर मग अंजनी बाईले घेऊन जाय. माय होत नाही हो येणं. काऊन का मले म्हणे पिंकीचा बाप म्हणे आपल्याला गावाला जायचं आहे म्हणे, माझ्या सासूनं बोलावं वाटते, तर तिकडं जाऊन येतो, तिची तब्येत नाही ना माझ्या सासूची बरोबर, तर थोडंसं पाहून येतो, बरं नाही वाटत हो गेलं नाही तर. हां, आता सांगितलं तर मग तेही महत्त्वाचं आहे ना, इथच्या इथं गावात तू दुसऱ्या बाया घेऊन नाही जाऊ शकतं, तर माय काही येणं होत नाही म्हणलं बाई, तर मी काही येत नाही म्हटलं, मी तुला सांगायलाच आली, आता तयारी करतो आणि तिकडं पिंकीच्या बाबासोबत तिकडं गावाला जावं लागते मला, काही सांगता नाही येत. आणि बुडी गचकली गिचकली तर मग नाही नाही, जा जा जाऊन ये तिकडून, मी बाकीच्या बायाला घेऊन जातो, जाय तू टेन्शन नको घेऊ, जाय आणि चांगली बोलजो घेऊजो मात्र सासूसोबत. हां, चांगली बोलजो आणि काय म्हणते काय नाही तिचं ऐकून घेजो पहिले त्या सासूचं काय म्हणते काय नाही तर. आणि जास्तच जर असन आणि ती वाली जाऊ मोठी जाऊ जास्तच जर करत असन ना तर ते वाल्या सासूला इकडं घेऊन येजो, काही नाही होत बाई, थोडंसं सासूचं केलंय ना तर काही नाही होत, तेवढंच पुण्य लागते आपल्याला, असं थोडी असते. हां, अन काही नाही होत केलं तर आपली माय समजून करायचं. निर्मलाबाई मी तिला करत नाही, मागं पुढं नाही पाहत ना. हां, मी कधी म्हणलं नाही करत म्हणून तिचं कडाले मागं पुढं पाहत नाही मी, पण कसं आहे ना हे माई मोठी जाऊ ना झगडे करू करू झगडे करू करू मायावाल्या चुगल्या सांगू सांगू ना बुढीच्या मनात मायावाल्याविषयी ना असा राग भरून दिला का नाही. हां का खूपच, आणि म्हणून मग का नाही ते वाली माझ्यासोबत भांडणं करे बुढी, नाही तर पहिले माझ्याच याच्यात होती बुढी. हां, तिचं करू मी पहिले चांगली वागे, हे मोठी जवानपासून आली राहिले इकडं एकात आमच्यासोबत, तर तेव्हापासून तिनं ना माझ्या एकाचे दोन लावणं चालू केलं आणि मी काही बोलत नाही जास्त, आणि ते बुढीले भटकत गेली. हां, म्हणून मग नाही का आम्हाला इकडं हे करावं लागलं, या लागलं इकडं. पण आता जाऊ दे, अन मी करायला काही मागं पुढं पाहत नाही तिचं बाला, काय करायचं आहे, नाव तर घेन कोणी नाही घेन, व- वरचा तर घेन आपलं ना केलं तर. हां, तेच म्हणतो मी, तेच म्हणतो आपण काही थोडंसं दोन कामं केल्यानं मरत नाही काही, घरच्यासाठी आपण करतोच. तू स्वयंपाक करतं पाणी करतं, त्याच्यात दोन पोळ्या जास्त आणि थोडीशी भाजी जास्त, अजून काय करावं लागते हो? मार करणं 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 करते, काय करावं लागते? जाऊ दे, जाय तू घेऊन ये, भेट घेऊन ये, काय म्हणते तर पाय, आणि जाय ये, जाय मग ज्योतीला घेऊन. ज्योती जाय वा, मी आता तुले नेऊन द्यायला येत नाही, आणि जाय बरोबर राह ना, बरोबर राहत जाजो. हा, सासूसोबत सासऱ्यासोबत नवऱ्यासोबत बरोबर राहत जाजो. हो मावशी राहतो बरोबर, ते माझ्यासोबत राहिले तर मी काऊन नाही राहील. आणि चल मग ज्योती, मी तर एवढी बाहेरले सांगून देतो, रस्त्यानं घेतो, तू ये माय मागू मागं आणि नेऊन देतो त्या घरी. आणि काय म्हणते ते बाबा, तर तुले भेट सकाळीच घेतली त्या बाबाची, आता तशी काही तू काही जास्त दूर आहे नाही, इथंच आहे जवळच, तर काय तेवढं हे नाही. चल ये माय मागं मग, तयारी मी अंताले अंजनीबाईले ना चंदाले घेऊन येतो. शकुनीबाई येते का नाही येत काय माहीत, का तिची सून आहे तर येतही नाही ते, या नाही नाही मला तरी असं वाटते. चल मग मी त्याला घेऊन येतो. हां ये मग तू मा माया मागं मागं. हो येतो येतो. आणि बॅग गिग बॅग गिग कुठे गेली तुझी वाली? जतीन जवळ पाठवली बॅग मग आणि जतीन आले होते तर त्याच्याजवळ पाठवली बॅग. ते म्हणे मी अं, घेऊन जातो म्हणे बॅग म्हणे, तर घेऊन जा म्हणलं मग. अं, रोशनीचा डब्बा गिब्बा बांधला का हो? थोडीशी शिदोरी, माहेरच्या घरची शिदोरी पाहिजे. आता पहिलं पहिलं समजावून आपल्या घरून गेली तेव्हा ती पोरगीच होती, आता आली तेव्हा अं, पोरगीच आहे पण लग्न झालेली पोरगी आहे ना, तर आता आपली रीत आपल्याला करावंच लागन. तर तिले डब्बा गिब्बा बनवला का थोडंसं थोडंसं भजे मजे तुला सांगितलं होतं ना सकाळी अं, कर्ज म्हणून तिच्यासाठी केलं होतं का? केलं काय मग तुला? अ, हो जी आई, केलं ना मी ना केलं. आम्हाला येत नाही पण मी आईले विचारू विचारू, मग आईले फोनवर विचारू विचार केलं आणि काय युट्यूबवरचं पाहिलं, असं करू करू ना मी ना केलं केलं आता. आणि यायले डब्बा बी दिला आणि ते पाठवलं वाटते यायना का का हाय तर काय माहीत, काय यायचं यायला माहीत. तर डब्बा अं, दिला होता बापा बांधून, पण तिथं दिसलं नाही मला. मला वाटते ने पाठवलं काय काय यायना अं, ज्योतिताईनं. ज्योतिताई तुम्ही डब्बा पाठवला का जतीन भाऊ सो- सोबत बॅगी सोबत? मी तिथं ठेवला होता डब्बा, मी म्हटलं जाताना तुमच्या हातात देईन बा, पण मग मला काही दिसलाच नाही. पाठवला मी ना त्याच्यासोबत पाठवला. काय बाई इले थोडंसंही वजन सहन नाही होत, सारं नवऱ्याच जोडं पेटून दिलं बाई ह्या बाईनं. अं, रोशनी काही म्हणलं का हो तुला मला? हो रोशनी. अहो तुम्ही आम्ही तर म्हणत जा बिचारे तिले, तुम्ही आम्ही तर म्हणत जा, वहिनी वहिना ते तुई. अहो, वहिनी होय ना आई, पण माझ्यापेक्षा सूरज लहान आहे ना, मग तिला काय मी वहिनी म्हणू? हा वहिनी जरी असन तरी तुम्ही आम्ही म्हणू का? माझ्यापेक्षा मानाने लहानच झाली ना, सूरज लहान आहे तर. हो बन त्या मतानं काही म्हण, जाय तिकडं, चाल चाल बरं लवकर मग, चाल कर लवकर चाल, ये लवकर लवकर, मी बाहेर घेतो, ये लवकर मागून. आता हे नको करू, दोन दिवस तीन दिवस झाले हालगो मालगो चालू आहे तिचा, आज न उद्या आज न उद्या झालं ते लाडत पण, चाल ये लवकर. हो येतो येतो. पाय बाई अं, वखर सांगतच आहे वावरात, तुम्ही सांगितलं अं, येणार आहे बा म्हणून, म्हणून मी घरी राहिली, नाही तर मग कानी जतीनचे बाबा गेले तीन थैल्या घेऊन खाताच्या दोन एकरा वावरामध्ये आणि टाकतो म्हणे ते, आणि मग जमीन अलस कलस झाली इकडून तिकडं अलटा पलटा का ते मग खात लागून जाते. अं, आपलं एक दोन पाणी पडला का मग अं, काही पयाटी मयाटी पयाटीच आणणार आहे यावेळेस, पयाटीच आता जतीन आहे ना तर पयाटीच लावतो यावेळेस, पयाटीला पैसा लागते जास्त, पण मग आता जतीन लावतो म्हणते ना पैसा, तर पयाटीच लावतो यावेळेस, म्हणून थांबली बाई मी घरी. नाही तर जतीनचे बाबा म्हणे मी जातो म्हणे समोर, तू ये म्हणे मागून, हां आणि थोडंसं म्हणे काडी कचरा येतेच म्हणे वरवर, तर तो म्हणे वेचून घेऊ म्हणे दोघे जण. तर मी म्हणलं हो, पण मग तुम्ही फोन केला मला येणार आहे बा म्हणून, तर मी थांबून गेली घरी. तर सारा पैसा काय वावरातच घालते का तर काय माहीत का हा माणूस आहे बी काही समजत नाही जतीनची इथं. नाही नाही बरोबर आहे बरोबर आहे, सोयाबीन सोयाबीनही होत नाही जे होत नाही ना जी एवढं बरोबर आहे. पयाटीले ह्या वेळेस कापसाले भाव राहते नाही राहत माहीत पडन आता ह्यावेळेस. बरं आहे कापूस कमसे कम तुरी पेर जा आणि कापूसही लावा अन पयाटी आणि सोयाबीन होत नाही जी पाहिजे अशी होत नाही, उतरत नाही सोयाबीन. मग आम्ही एक दोन वर्ष लावली होती सोयाबीन, पण पाहिजे अशी उतरत नाही. कोणतं बियाणं बरोबर येते, कोणतं बियाणं बरोबर नाही येत सोयाबीनचं. म्हणून मग का नाही पयाटी लावली ना तर पयाटीनं काही नाही काही येते तरी. माणसाचं निधन पीक पाणी येत नाही तर बरोबर तर राहते. हां, कधी कधी टोटा येत नाही सोयाबीन नाही का, टोटाच येते जास्त करून. झालं तर मार होते, नाही तर मग होतच नाही, असं आहे. पयाटीच लावून द्या. हाय ना आता जतीन लावाले पैसे लावा पयाटी, काही नाही होत. हाय तुम्ही दोघं नवरा बायको अजून. हो ना निर्मलाबाई, आता सुनई आली घरी, आता काही टेन्शन नाही. पोरगं सून आहे, आता मायवाला काही टेन्शन नाही मला. उद्या चालून त्यायचंच आहे सगळं, त्याला इथंच राहणे आहे, कुठं जाणे आहे. हो जी हो कौसुबाई, तुमचं बरोबर आहे. आम्हाला माहीत आहे तुम्ही कसे दिवस काढले तर आम्हाला माहीत आहे लेकराला कसं शिकवलं, कोणत्या परिस्थितीत शिकवलं, आम्हाला सारं माहीत आहे. म्हणून तर आम्ही तुम्हाला कधीच दोष देत नाही. आणि ते ज्योती थोडीशी हे आहे जी, तुम्हाला माहीत आहे आता गावातलीच पोरगी होय तर थोडंसं तिथं काही असं झालं गेलं, काही बोलणं चालणं तर थोडंसं माफ करून देत जा, एवढं मनावर नका घेत जाऊ तुम्ही. हां, थोडंसं समजून घेत जा, आपल्या पोरीसारखं जीवासारखं समजा आता तिले. काही माया काही वांदा नाही बाई, हा माया काही वांदा नाही आणि काही नाही. मी तिला एक शब्दानं बोलणार नाही. ते जशी राय आणि तशी राय म्हणा, तिले जसं करायचं आहे तसं कर म्हणा. आतापर्यंत ते दोघं नव्हते तरी आम्ही करोच, आणि आता हाय तरी करतोच आम्ही. मी काही घरातले काही बसून राहणार नाही बाई. हां, मी दोन कामं उचलणारच आहे, मी करणारच आहे. असं थोडी करणार आहे का सून आली तर सूनच्याच मागं, असं नाही. माझ्याकडून होते, हातपाय चालते तोपर्यंत करणार बाई, मी करणार. हां, तेवढंच मलाही बरं वाटते, मी काही बसून नाही राहणार ना बाई. आम्हाला माहीत आहे ना जी तुम्ही, आम्हाला माहीत आहे ना तुमचं. नाही तुम्हाला तुमचा विषय नाही आहे, आमचं कसं म्हणणं आहे थोडंसं का बा हे पोरीचं नाही का थोडंसं, तर थोडंसं समजून घ्या बा तुम्ही. हाय थोडीशी आता ते जाय व ज्योती, पाणी गिनी घेऊन ये बरं, जाय जाय बरं थोडंसं जाय घरात. येईन चाय पाणी आत्ताच घेतला. आ माझ्या पोहे बनवले, चाय पाणी बनवला, सगळंच झालं. आणि आता कोणी आणता मामीले पाणी पाहिजे, ताणही लागली लगेचच. हा मला पाठवून देऊ राहिली, काय सांगते काय नाही. आता या जातो पाणी आणायला जातो. पाणी कुठं भेटन जी?
पाणी नदीला भेटन नाही तर समुद्रात भेटन.
आजी प्याचं पाणी म्हणून राहिली मी, प्याचं म्हणून राहिली पाणी समुद्रात भेटन नदीला भेटन तर.
अंदर गेल्यावर तुला गुंड गिंड दिसणार नाही, माठ गीट नाही दिसणार. जाशील तेव्हाच माहीत पडेल ना कुठं आहे प्याचं पाणी आणि कुठं नाही तर. हा तू प्याचं पाणी माठ नाही धुंडू शकशील, काय साखर गिकर धुंडशील हो तू? हा, जा ना थोडीशी, मग तर आहेच आई सांगा ते.
गावात आल्याबरोबर ना तुम्ही जास्त डोक्यावर चढून राहिले माझ्या, लक्षात ठेवा तुम्ही जतीन. हा माझी गाठ आहे म्हटलं मग, हा लक्षात ठेवा. पाणी सारखं विचारलं तर समुद्र सांगता नदी सांगता मला. अय बाई जा ना ज्योती, पाणी आण म्हणते ना ते आणता मामी, जाणं घेऊन ये ना मग. हो हो आई आणतो आणतो आणतो.
मामीजी तुमची पोरगी मध्ये नाही का पाणी विचारून राहिली होती प्यायचं कुठं आहे म्हणून. हा आता येऊन अंदर जाईन तेव्हाच माहीत पडत नाही पाणी. हा कसं होईन काहीच काही समजत नाही मला.
म्हणून तिले अंदर पाठवलं मी. हा मले तुमच्या आईसोबत बोलायचं आहे आम्हाले. बोला ना बाई, बोला बोल बोलो बाई अंता बोल बोल. तू तर पहिलेपासूनच बोलतो म्हणा माया माझ्यासोबत आणि सगळं काही सांगतही राहते, यायच्या घरचं माहीतच पडते मला. बोल बोल.
तर बाई कौसुबाई तुम्हाला म्हणत आहे मी, ते पोरगी नाही का एवढी काही मनानं वाईट नाही आहे, आहे थोडीशी ती लाडावलेली, पण तिला समजून घ्या. आता पाते पाण्यावरून पाणी कुठं गेलं आणि काय कुठं गेलं करून राहिली, तर तिले सरळ सरळ सांगायचं, सरळ सरळ हे करायचं, प्रेमाप्रेमानं घ्यायचं, म्हणजे तिचंही बी मन गुंतन तुमच्या ह्याच्यात आणि ते राहिले हे होईल. हा तिचंही मन लागलं पाहिजे ना या घरात. तर म्हणून तुम्ही बी थोडंसं आता मदत करा बा आमची बी आणि निर्मलाबाईची, म्हणजे निर्मलाबाईचीच मदत करा बा थोडंसं, आपल्याला तिला सांभाळायला लागेल का नाही, तर तुम्ही बी मदत करा थोडंसं तिच्या मनामनानं मनामनानं थोडंसं घ्या, काय म्हणते काय नाही, कशी वागते कशी नाही. नाही तर मग तुम्ही म्हणजे कसं अं, तिने एक शब्द म्हणलं तर तुम्ही दोन शब्द, असं नाही झालं पाहिजे का नाही, त्याच्यामुळे म्हणत आहे मी. आम्ही तुम्हाला दोष देत नाही बरं काहीच. हां कौसुबाई, आम्ही तुम्हाला दोष देत नाही, आम्हाला माहिती आहे आमची पोरगी कशी आहे, तर फक्त आमचं म्हणणं काय आहे का थोडंसं समजून घ्या बा तिले, समजून घ्या. धीरे धीरे तिले तुमचा स्वभाव माहीत पडला, भाऊचा स्वभाव माहीत पडला का ते आपापच जागेवर ये ना, आपा आपापच तिले तिच्या घरचं कसं समजन का नाही बा माझे सासू सासरे कसे आहे, प्रेमळ आहे, चांगले आहे, मला एका शब्दानं बोलत नाही काही नाही, हे आपापच समजन ना का नाही, तर त्याच्यामुळे मी म्हणत आहे असं होई सांग ना मायावाला. तुम्ही निर्मलाबाई काही टेन्शन नका घेऊ. तुम्हाला वाटत असेल का आम्ही तिले अं, बोलू बा, आम्ही तिले हे करू, आमचं टेन्शनच नका घेऊ तुम्ही. हां आम्ही तिथे बोलू नाही ना आम्हाला, तरी आम्ही का नाही तिले तिले काना डोळ्या करू, आम्ही हेच नाही करू तिले. आम्हाला माहीत आहे ना ते कशी आहे, तर तिले आम्ही प्रेमानंच बोलू. आमची जीवा काय ना ते काय सारखेच आहे. आता जीवाले पहा बरं, तिच्या घरी किती त्रास आहे, गावापासून लपला नाही ना तिचा त्रास. हां अंता तुले तर माहीत आहे बाई, तुझ्या पोरीले किती त्रास आहे, त्याच्यापेक्षा जास्त माझ्या पोरीले त्रास आहे का नाही तुले तर माहीत आहे. तू तरी पोरगी आणली घरी, आता सोडचिट्टी करून राहिली पोरीची, पण माझ्या पोरी तसं करता नाही येत ना बिचारी, एक पोरगी आहे ना तिले, मग करता येते का तसं सांग बरं. तिचा नवरा काम गिम करते, सगळं करते, दारू पित नाही, पण तिला असाच किटकिट किटकिट. आता हे जतीन असं केलं तर किती मागं लागते तिच्यावाल्या. मग आता जातो म्हणे हा जतीन भेटाले, तर आता मी म्हटलं ज्योतिले घेऊन जाजो बा, ज्योतिले घेऊन जाजो म्हटलं जाशील तर भेटाले, तर जा म्हटलं लागेल. तर मग तो म्हणून थांबला नाही तर तो कानी आला होता ना त्याच्या दुसऱ्या दिवशीच जाणार होता तो तिला भेटाले, पण मीच म्हटलं तरी ज ज ज्योतिले सोबत सोबत जा म्हटलं तुम्ही दोघे जण. होयनजी बरोबर होयन, तुम्ही त्याला दम द्या चांगला, तुम्ही तुमच्या जवळले थोडासा दम द्या, असंच नका ठेवू. पोरगी आहे पोरगी आहे, अन एक पोरगी आहे पोरगी आहे, ते पोरगी तुमच्याच पोरीची पोरगी होय का त्याच्या पोरी त्याच्यावाल्या अं, जवळची पोरगी नाही होय का ते, का तुमच्या पोरीचीच पोरगी होय ते, जवळची पोरगीच होय ना. हां थोडंसं दम द्या त्याले जवळले, येते आपत जाग्यावर, नाही तर मग एखादी नोटीस फेका त्याच्या अंगावर, म्हणजे समजन मग कसा करते तर. हो ना बाई, आजकालचे खरंच अजिबात आहे बाई माणसं बी आजकालचे. बायका थोड्याशा चांगल्या भेटल्या का नाही भेटल्या त्याच्या अंगातच येते, आणि मग अशा तशा बायका असल्या ना तर ते नवरे बरोबर चुपचाप राहते. माझी असं वाटते लय वेळाईचे बाबाई म्हणे ना, आपले जीवाचे बाबा हे जतीनचे बाबा म्हणे का त्याला का नाही एक केस टाकू म्हणे, सारखा लंबास्त होते म्हणे.
मग असं याचे बाबाही म्हणे, पण आपल्याला असं वाटते अजून गोष्ट बिघडली नाही पाहिजे बा, नाही तर मग नांदवली गिंदवली नाही तर त्यानं पोरगी. हां मग सांग तुम्ही कसं करता मग, नांदवलीच नाही पोरगी म्हणून केस टाकली पोलीस स्टेशनमध्ये, आता मी नेतच नाही इले. असं गिसं केलं तिकडूनही आहे ना जी, होटही आपले आणि दातही आपले, अशासारखी गोष्ट आहे ना ते. आता जतीन आला बापा, आता जतीन करून ते तो म्हणे ना मी करतो म्हणे बरोबर, काय आहे तर कसं माजल्यासारखं करते म्हणे थोवाला जवाई तर पाहतो म्हणे मी, त्याच्यापेक्षा लहान आहे ना जीवा आता तर पाय ना आता काय करते तर बहिणीचं आता त्याला तर करायला पाहिजे ना बा, त्याच्यामुळेच झालं का नाही तिला बोलणे त्याच्याचमुळे भेटते. सारखं त्या याचंच नाव काढते, त्या भावानं असं केलं, त्या भावानं असं केलं, त्या भावानं असं केलं, तू तशीच असशील, तू तशीच असशील, तू हे असं लपड, तू हे असं असंच करते सारखा, नुसता किटकिट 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 मागं लागते. हां आणि आता तर दोन दिवसा पहिले फोन आला होता तिचा, मलेच आला होता, मग जतीन बोलला तर तिले चापटही मारली म्हणते त्यानं, दोन चार चापटाही मारल्या म्हणते गालाले गालावर. आता पोरीच्या समोर लहान लेकराच्या समोर बरोबर आहे का जीवाला? हां त्या पोरीवर असर नाही होईन का लहान लेकराच्या? आता मी म्हणलं बाई ये तर कप्पी मोठी तेवढी, ते म्हणे नाही मी नाही येत, काय येऊ, कोणाच्या भरशावर येऊ, तुम्ही काय करता आणि दोन दिवस ठेवता आणि मग वापस पाठवता, त्याच्यापेक्षा इथंच बरं अशी म्हणते मग मला. तर मग जतीन बोलला, जतीन म्हणते थांब मी येतो म्हणते भेटायला, सांगतो म्हणते कसं राहते काय आहे तर पण पाहू दे म्हणते पहिले, मग पाहतो म्हणते मी.
मामीची बरोबर आहे ना जी, तिले मायामुळे त्रास होऊन राहिला ना. हा तर त्याले मी जाऊन तेच म्हणणार आहे का तू तुले माया मले नांदवाचा आहे का मा बहिणीले नांदवाचा आहे, तुले काय घेणं देणं चाललं बा आमचं वालं. हा मी न केलं तर मी न केलं ना, तिनं सांगितलं का मला जीवानं करायले, त्याच्यासोबत ह्याच शब्दात बोलतो. आता त्याला बहीण गिन नाही आहे का, त्याला बहिणी आहे, त्याला एक बहीण आहे, हा एक भाऊ आहे, त्याला एक बहीण आहे. हा आणि एखाद्या आता कोणी कोणाला सांगत असते का, आता माझ्या लहान बहिणीने मला सांगितलं का जी असं करायला, तर माझं मन होतं ज्योतित मी केलं, आता तो त्यानं तरी जीवाले काय त्रास द्यायला पाहिजे आहे का नाही. मग मला तेच सांगायचं आहे. आणि आता जर मी जातो पहिले पाहतो, तिला जास्तच त्रास असला ना तर मी आहे ना काढायला आता त्याची वाली. नाही आता मी त्याला असं वाटत असेल बा उठून पहिला बा आता हिचं बोललं कोणी आहे नाही, माय बाप म्हातारे त्याचं त्याला सुधरत नाही असं वाटत असेल त्याला, पण मला माहित नव्हतं एवढा त्रास आहे बा, म्हणून मी आता इथं आलो, म्हणून मला साऱ्या गोष्टी माहीत आहे. आता आता सांगतो मी आता त्याला, आता कोणत्याच गोष्टीला कमी नाही करणार, केसही टाका लागली ना पोलीस स्टेशनमध्ये तरी कमी नाही करणार, फक्त मला जीवा पक्की पाहिजे, जीवा माझ्याकडून झाली ना तर मग सर्व बरोबर करतो तिले. आपल्याला काही सोडचिट्टी नाही करायची आहे, एक लेकरू आहे तिले, आणि आपल्याला काही तिले घरी बसवायचं नाही आहे, पण त्याला सरकं तर करावं लागेल ना का, हा सरकं तर करावं लागेल त्याला, त्याला समजलं पाहिजे ना बायकोची किंमत, लेकराची किंमत.
नाही रे बा जतीन बरोबर आहे तिवाला, बरोबर आहे, आता बरोबर बोलला. मग बायकोची लेकराची किंमत असली पाहिजे त्या माणसाले, तेव्हाच तो सुधर. ज्याले बायकोची लेकराची किंमत राहते ना आणि मन राहते ना, ते लोक असे वागतच नाही. नाही त्याचं बायकोत मन आहे, लेकरातही मन आहे, पण तो किरकिरा मोठा आहे. हा तिले चप्पन मारतच राहीन, चप्पन हेच करत राहीन, काय म्हणते म्हणजे ते त्याला कसं वाटते इले सहारा नाही बा कोणाले, कोणाचा जीवाले, जीवाचा भाऊ उठून पाहिला, मायबाप गरीब आहे, मायबाप काय करते दोन दिवस ठेवते झालं, मग तिले सहारा नाही बा कोणाचा, म्हणून तो का नाही माजल्यासारखं करते. त्याचं माझं सूत्र वाचा आहे आता. पापा पोरीचं बरोबर पा, आता सुनई आली तुमची, बरोबर होते सगळं कौसुबाई, काय टेन्शन नका घेऊ तुम्ही, सगळं बरोबर होते. आणि जतीन आता तू घराकडे लक्ष दे. हां आता निर्मलाबाईनं त्या पोरीला समजावलं, हां आणि ते पोरगी समजते, एवढी काही नाही, ते फक्त तोंडाले भडबडी आहे, ते मनात काही तेवढं हे नाही राहत, थोडीशी कडवी आहे बोलाले, पण बाकी काही तेवढं हे नाही, मनात असं राग धरून नाही राहत, ते थोडीशी बोलण्यातच ठेवाली ह्याकडं आहे, बाकी काही नाही. हां थोडंसं समजून घे, आब तिच्या मना मनानं मना मनानं थोडंसं घे. हां
माहित आहे जी मले मामी, अंता मामी माहित आहे मला ते कशी आहे तर. आता चार वर्ष झाले मी तिच्यासोबत राहून आहे तर.
चला मग आता चाय पाणी झालं, सर्व झालं, आणून दिली बा तुमची सून आता घरी. आणि आता सांभाळा आता तुम्ही तुमचा प्रपंच. अं, आम्ही चाललो आता घरी, मला घरी काम आहे. आणि सूरजचे बाबा आले असं आता बी बियाणं घेऊन सिटीतून. चला मग जातो. हां ठीक आहे ठीक आहे, जा जा जा, ये जा, येत राहत जा थोडंसं. आता आपलं नातं जुळलंच आहे, आतापर्यंत नाही बोललो आपण, पण आता येत राहत जा थोडंसं. आणि तुमच्यासोबत मला बी बोलत जा बाबा, कुठं जा आले, मी बी एकटीच पडतो इकडं. नाही जी <laughs> तसं काही नाही जी कौसुबाई, तसं काही नाही. आता बोलत जाऊ तुम्हाला, आता बोलत जाऊ, आता नातं जुळलं ना, आता बोलत जाऊ तुम्हाला. चला मग जातो बा आम्ही.